राज्यात विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले असून लवकरच त्याबाबतची घोषणा निवडणूक आयोग करणार असल्याचं चित्र दिसत आहे. श्रीवर्धन मतदारसंघात देखील सर्व राजकीय पक्ष या ठिकाणी कामाला लागले असल्याचं दिसत आहे. त्याचबरोबर नव्याने एक स्थापन झालेली संघटना बळीराज सेना यांनी देखील आपली पाळंमुळं या मतदारसंघामध्ये रोवण्यास सुरुवात केली आहे. शिवसेनेमध्ये गेले पंचवीस वर्ष अनेक पदांवरती कार्यरत असलेले व ऐन विधानसभेच्या निवडणुकीला तिकीट कापली गेली म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून भारतीय जनता पक्षाकडून श्रीवर्धन विधानसभेची निवडणूक लढवणारे व सध्याचे बळीराज सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष श्री कृष्णा कोमनाथ यांनी देखील श्रीवर्धन मतदारसंघ हा महायुतीकडून लढवण्यासाठी इच्छुक असल्याची या ठिकाणी प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर महायुतीकडून श्रीवर्धन मतदारसंघाची जागा न दिल्यास श्रीवर्धन मतदारसंघात बळीराज सेनेचा उमेदवार उभा करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट निर्देश या ठिकाणी श्रीवर्धनमधील पत्रकारांजवळ बोलताना दिले आहेत. मी सावंत अवसळकर, आपण पाहताय ॲडव्हान्स.
बळीराज सेना ह्या राष्ट्रीय लेवलला नोंदणीकृत पक्षाच्या माध्यमातून आम्ही सबंध महाराष्ट्रभर एकोणचाळीस विधानसभामध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय केलेला आहे आणि त्या अनुषंगाने या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये समस्त नागरिकांना आणि प्रतिष्ठित लोकांना भेटून नेमक्या समस्या या मतदारसंघामध्ये काय आहेत हे जाणून घेण्याकरता हा दोन दिवसीय जनसंवाद दौरा आज श्रीवर्धनमध्ये आहे की बळीराज सेना ही सर्व समाजाला घेऊन एकत्रितपणे लढण्याकरता याची स्थापना झालेली आहे. कुणबी समाज हा संबंध कोकणामध्ये बहुसंख्येने असल्याकारणाने त्यांनी पुढाकार घेतला असलं तरी पण बहुजन समाजाला एकत्रित करून एकत्रित लढून भविष्यामध्ये हा पक्ष या राज्यामध्ये एक सत्ताधारी पक्ष होईल अशा प्रकारचं संकल्प सोडून या पक्षाची स्थापना झालेली आहे.